मेळघाटातील चिखलदरा तालुक्यातील रेहट्याखेडा गावात एका सत्याहत्तर वर्षीय वृद्ध महिलेची जादू टोण्याच्या संशयावरून गावात धिंड काढण्यात आली आहे रेहट्या खेड्या येथील काढणी नंदराम शेलुकर असं या पीडित वृद्ध महिलेचं नाव असून तिने मुलासह सहा जानेवारी रोजी चिखलदरा पोलीस ठाण्यात या घटनेची तक्रार दाखल केली मात्र पोलिसांनी केवळ मारहाणीचा गुन्हा दाखल केला आहे या पीडित महिलेचा मुलगा राजकुमार शेलुकर आणि सोनू शामू शेलुकर यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन आपली परिस्थिती सांगितली आहे या वृद्ध महिलेला गावात मारहाण झाल्यानंतर ती सोनोली येथे आपल्या मुलीकडे राहायला गेली होती वृद्ध महिलेच्या तक्रारीवरून चिखलदरा पोलिसांनी भारतीय न्यायदंड संहितेनुसार काही मारहाणीचे गुन्हे दाखल केलेत मात्र आरोपींवर अंधश्रद्धा आणि जादूटोणा विरोधी कायद्यातील तरतुदीनुसार गुन्हा दाखल केला नाही असा आरोप कुटुंबियांनी केलाय मेळघाटातील आदिवासी महिलेची धिंड प्रकरणावर खासदार बळवंत वानखेडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे आदिवासी महिलेची धिंड काढली महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना आहे या लोकांना कायद्याचा जरब बसला पाहिजे जादू टोनावर कारवाई केली जात नाही जादू टोनावर आदिवासींचं समुपदेशन केलं पाहिजे पुरोगामी महाराष्ट्रात अशा घटना घडतात ही निंदनीय आहे तर अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याची अधिक कठोरपणे अंमलबजावणी करण्याची गरज आहे अशी प्रतिक्रिया अमरावती लोकसभेचे खासदार बळवंत वानखेडे यांनी दिली आहे तेजवार्ता न्यूज नेटवर्क अमरावती क्या हुआ बोले तुम क्या नाम है मेरा नाम है श्यामू राजकुमार शेलुकर तो मेरी सास अकेली थी घर में तो वह पूठी या संडास्कू तो उन लोगों ने उसे बांध के रखा तीन चार बजे से बांध के रखा और सुबह सात आठ बजे गांव बुला लिया फिर गांव के सारे लोग इकट्ठे हुए वो उन लोग इकट्ठे होने के बाद में उसको मिर्ची का धुनी लगाया गया फिर उसके बाद में कुत्ते का संडास और आदमी का मूत वगैरह पिला कर उस उसको लोहा गरम करके लोहा का चटका भी दिया फिर उसके बाद में उन लोगों ने उसका मुंह में काला पोट डालकर उसको कपड़े का गठोड़े भोजा के चप्पल का हार पहनाया और गांव गांव घुमाया और गांव से बाहर निकाल दिया सर मैं न्याय के लिए न्याय दिला सकते की आज आजही पुरोगामी महाराष्ट्र हा टोना इतर जादूटो आहे मेळघाट सारख्या अतिदुर्गम भागात चिखलदरा तालुक्यातील रेठाखेड्यात एका महिलेची धिंड या जादूटोण्याच्या संशयावरून काढली आणि खुद्द त्याच्यात पोलीस पाटील आणि प्रति प्रतिष्ठित लोक त्यामध्ये सहभागी आहेत तर हे ज्या पद्धतनं चाललं त्या पद्धतनं महाराष्ट्रात ला, लांछनस्पद अशी गोष्ट आहे म्हणून कुठंतरी कायद्याचा जरप बसला पाहिजे कुठं त्या कायद्या जादूटोणा कायदा होऊन कितीतरी दिवस झाले पण त्या कायद्याअंतर्गत फार मोठ्या कारवाई होत नाही अशा कारवाया झाल्या पाहिजे यासाठी शासनानं पावलं उचलली पाहिजे आणि आदिवासी बांधव अंधश्रद्धेच्या अंधश्रद्धेत ग्रासलेले आहेतच त्यासाठी प्रशासनानं अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यांतर्गत त्यांच्या त्यांचं समुपदेशन केलं पाहिजे त्यांना अंधश्रद्धेतून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत ह्या पुरोगामी महाराष्ट्रात अशा जर वारंवार प्रकार गर, घड घडत असतील तर ते निंदनीय बाब आहे म्हणून प्रशासनानं यासाठी सज्ज असलं पाहिजे प्रशासनानं त्यासाठी ती काळजी घेतली पाहिजे आणि कायद्यात जो कायदा आहे त्या कायद्याची अंमलबजावणी केली पाहिजे